मृणाली, आज काय स्पेशल?
हा? आज मी तुमच्यासाठी नाही तर प्रणम्यासाठी स्पेशल बनवणार आहे.
प्रणम्यासाठी स्पेशल असं काय बनवणार आहेस?
आज मी लहान मुलांसाठी मुगाचा पौष्टिक डोसा बनवणार आहे.
मुगाचा डोसा चांगला लागेल काय?
तुम्ही खाऊन तर बघा.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिस त्यात तार या नभामध्ये,
दिवसाच दिस त्यात तार या नभामध्ये.
हो जगन हे न्यार झाल जी.
जगन हे न्यार झालं जी.
जगन.